नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कबनूर उरसाच्या दुसऱ्या दिवशी नवसाचे तोरण बांधण्यासाठी भाविकांची गर्दी. ग्रामपंचायत व उरूस कमिटी प्रशासन यांच्या वतीने उत्कृष्ट नियोजनात सुरू असणाऱ्या कबनूर उरसामध्ये ग्रामदैवत जंदीसाहेब रॉनसाहेब दर्गा उरूसनिमित्त आज भाविकांनी नवसाचे तोरण बांधण्यासाठी व दर्शनासाठी अलोट गर्दी केली. शिस्तबद्धरित्या रांगेतून दर्शन घेत सर्वच भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. हा कबनूरचा उरूस म्हणजेच हिंदू मुस्लिम ऐक्याची प्रतीक. मुंबईसह कर्नाटक, पुणे व बाहेरील अनेक भक्त दर्शनासाठी येत असतात. दर्शनासाठी होणारी गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनही सज्ज झाले आहे. उरूस कमिटीने योग्य नियोजन केल्याने भाविकांच्या मधून समाधान व्यक्त केले जात आहे. आपण हे दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. अत्यंत शिस्तबद्ध व भक्तिभावपूर्ण अशा वातावरणात हा उरूस या ठिकाणी संपन्न होत आहे. नवसाचे तोरण बांधण्यासाठी भाविकांनी आज अलोट गर्दी केली. त्याचबरोबर लहान मुलांच्यासाठी असणारी खेळणीसुद्धा आज या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. रंगीबेरंगी फुगेसह अत्यंत मनमोहक अशा जिन्नसनी आज हा उरूस संपन्न होत आहे. कबनूरचा उरूस म्हणजेच हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक अशी भावना या तळागाळापर्यंत पोहोचत असते. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणात आज दुसरा दिवस सुद्धा उत्साहात असा संपन्न होतोय. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा फक्त शिवराज न्यूज.